नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहे आरण या गावामध्ये आणि ह्या गावामध्ये खूप असं प्रसिद्ध श्री संत सावतामाळी यांचं मंदिर आहे. संत सावतामाळी यांनी भरपूर कष्ट केले आपल्या शेतामध्ये आणि तिथेच विठ्ठलाला बोलवलं. हे मंदिर आहे. कामात काम केलं ना बरं पडतं, असं आवर्जून आपण दर्शन घेण्यासाठी जाऊ शकत नाही. आणि खूप आनंद झाला ज्यावेळेस ना आपण दर्शन घेतलं त्यावेळेस ना. हे मंदिर जे आहे त्या भागातला परिसर आहे. श्री दत्तगुरु महाराज यांचं छोटंसं मंदिर आहे तिथे परिसरामध्ये. श्री गणेश त्यांचं पण मंदिर आहे. भगवान श्रीकृष्ण यादव घराण्यातले शूरवीर पराक्रमी राजे. हा मंदिराचा बोर्ड, हा मंदिराच्या बाहेरचा परिसर, भगव्या कलरचे झेंडे. आणि आता आपण गावाकडे जाताना रामकृष्ण हरी वाजवा तुतारी प्रचार चालू आहे.
ती ह्याची जवळची दिसते ती कुणाची तरी.
गावाकडे जाताना मारुती सुझुकी अर्टिगा. हे पालखी मार्ग आहे. आपण जे चाललेलो आहे ते आरणमधनं लवळच्या दिशेने जातो. हे आपल्या घराच्या समोरचं तुळशीचं लग्न आहे. तुळशीचं लग्न आप्पांनी लावलं. आप्पांना मंगळाष्टिका खूप छान मानायला येते. आप्पा प्रत्येक लग्नामध्ये जाऊन मंगळाष्टिका म्हणतात. जवळचं कुणाचं पाहुण्यांचं लग्न असू द्या, लग्नात प्रवेश झाला की आप्पांची मंगळाष्टिका ही निश्चित ठरलेली असते, लक्षात घ्या तुम्ही. खूप छान असे दिवे लावले आहेत आईनं.
गंध लावा.
हं.
बघू गंध दे.
गंध केला नाही आम्ही.
इकडे.
आप्पा माऊली भैयाला गंध लावतायत.
तिला टिकला लावा. हं. ही.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभं निर्विघ्नं कुरु देवो सर्वकार्येषु सर्वदा. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मूर्धं विनायकं चिंतामणि सेवरं लेण्याद्रि गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामोरांगण संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया शर्वन्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. आली लग्न गती समीप नवरा घेऊनिया वाघरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा. अंतस्फटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा न करिता दोघे करावी उभी वजंत्री बहुगलबला न करणे. लक्ष्मीपते मंगलम शुभमंगल साम.
अजून एखादी म्हणा.
नाही आता.
तीन ए ह्याच्यात लाव गं.
चेन पुणे में रखेंगे तो आपकी पटरी पे होगी क्या?
उद्या उद्या.
चिंचेची झाडं.